ह्याने आवाज. टॉम्या.
आमचा कुत्रा आहे.
शेतकरी दादा नमस्कार.
असं.
मनोज दादा नाव आहे त्यांचं.
मनोज दादा नमस्कार तुम्हाला.
लाईक केलं म्हणतात एक. हा, बोल बोल.
नमस्कार, हे आमचं कुत्रा आहे.
टॉम्या आहे. <laughs> हा, जेवण झालं का विचारायचं सगळं.
जेवण झालं का? घटस्थापना केली का हो?
बाळ नमस्कार, तुला नमस्कार म्हणतात.
नमस्कार. काय मग निवांत बसलाय?
ती मोठं आहेत पप्पांचे एवढे तुझ्या. हम्म. मनोज दादा बोला. तुम ते सब केलं आहे बरं का.
माझी एक छोटी बहीण आहे, तिचं नाव गार्गी आहे.
बोला, कमेंट करा.
हो दादा, चॅनलला दोन्ही पण चॅनलवर सब केले आहे आणि तुम्हाला माझ्या जुन्या चॅनलला पण केले आहे. पवार, मराठीत नाव टाका. हॅलो भाय म्हणतात. हे पण तुमचंच आहे का? काय नाव लिहिले? प्रवीण आहे का?
I one growth.
सब केलंय म्हणते ती. हिंदीतल्या कमेंट मग. YT.
त्यांचं चित्र का दिसत नाही?
कुणाचं? ह्यांचं शेतकरी म्हणून लिहिलेलं आहे आणि ह्यांचं दुसरं चित्र लिहिलेलं आहे. हे काय लिहिलंय कमेंट? वाच इंग्लिशमधले.
कुठं?
दरवाजा बंद कर, दरवाजा बंद कर, बेनकोळी चालली घरात. काय लिहिलंय का? बाय दादा. बर बर, चालते. कुठे आहे दादा तुम्ही? आम्ही आमच्या घरापाशीच आहे. आपल्या इथलं घरीच आहे आम्ही. तर आमच्या इथं प्लॉटिंग झालंय, ते लाइटिंग लावलंय सगळं.
आणि तिथं संध्याकाळची लाइटिंग बिल्टिंग सगळं चालू होतं. इथं आमचा बंगला आहे.
आमचं बघ बारामती पशी गाव आहे, डोरलेवाडी.
आता डोरलेवाडीत राहिला.
काय लिहिलंय? कोणते गाव आहे तुमचं असे विचारले. हो, माझा पण भाऊ बारामतीलाच आहे दादा. हो, तुम्ही मला मागं तुमच्या लाईव्हला सांगितलं होतं. आणि कंपन्या भरपूर आहेत बारामतीत, त्याच्यामुळं MIDCला.
आणि माझे पप्पा चॉकलेटच्या कंपनीत जात आहेत.
काय बोलायचं?
तुमचं नाव काय आहे?
त्यांचं नाव आहे ना इथं लिहिलंय की.
काय?
शेतकरी दादा मनोज इंगळे म्हणून त्यांचं नाव आहे.
अयो, सॉरी सॉरी दादा, मी वाचलंच नव्हतं, आत्ता वाचलंय.
मग तुला ध्यानात येत नाही का काय लिहिलंय वाचावं? मग त्याच्यासाठी म्हणत होते की मगाशी वाचा. बाकीचे लोक सगळे लाईव्हला गुतले ते.
आपलं सगळं ऐकू गेलं त्यांना.
मग जाऊन दे ना. हो दादा, तो तो कीटनाशक कंपनीमध्येच आहे. हो, तुम्ही मला सगळी माहिती सांगितली ती, पण कीटनाशक कंपनी पलीकडल्या साईडला आहे, त्या पेजोकडल्या साईडला. पेजो कंपनी. चिक्याची बदक करते ती. हम्म.
हा, आणि प्लॉटिंग झालंय, त्याला थोडी थोडी झाडे लावले
हो बेंडकोळीचं. आणि
आणि थोडे थोडे खांब लावल्यात प्लॉटिंगच्या समोर.
थांब की आता मी जाताना दाखवतो की सगळं कशी लाइटिंग आहे ती. मार्केटिंग कंपनीमध्ये आहेत अहो, असं काय कमेंट काम कंपनीत नाही. हो मला माहिती आहे की, पण तिथं MIDC मध्ये म्हणजे कंपन्या भरपूर आहेत त्या. आमच्या इथं. आमच्या इथं एक कंपनी दिसती, पण ती कंपनी कोंबडे कारखाना आहे म्हणते त्याला, बारामती ॲग्रो.
हॅलो, आणि आमच्याकडे आहे का नाही कपड्यांचं एक दुकान आहे.
हम्म. चल मी आता जाता जाता त्यांना दाखवतो. चल.
म्हणजे काही तसं नाहीये, दोन दुकान आहेत, एक आमच्या अंकलचं आणि एक आमच्या बाजूला.
हम्म. मला काय म्हणायचं ते दादा समजले नाही. बर बर.
दादा सध्या नमस्कार तुम्हाला. दादा तुम्ही आमची भाषा ऐकल्याबद्दल धन्यवाद तुम्हाला. दादा कशी आहे प्लॉटिंग, मस्त आहे का?
हम्म. ओटन बास्के.
नाही दादा, आणि पुढं आहे का नाही शेड टाकलंय हो.
माझ्या लाईव्ह मध्ये पण मग सांगतील. हो बरं चालतंय.
म्हणजे इथं सध्या ऊस होता पण तो काढला आणि प्लॉटिंग बिटिंग सगळं केलं.
काय बी होतं.
मी जाऊ का घरी? परत येणार नाही वैशी.
नाही बाबा.
मम्मी, मम्मी, जातो.
बर दादा, सांगा तुमच्या लाईव्हला आल्यानंतर ना. हो दादा, सांगा मग. ही बघा कशी अंगावर येते ती. लक्ष्मण दादा नमस्कार. हाय म्हणत आहेत लक्ष्मण दादा. लाईव्हची सवय मोडली माझी पण बोलायची. एक वर्षभर बंद होतं त्याच्यामुळं. बोला लक्ष्मण दादा. झाले का जेवण? उपवास आहे तर नवरात्रीचे उपवास आहे. नवरात्रीचे उपवास आहेत आमचे, 9 दिवस असतात. तुमचं झालं का जेवण ते सांगा. तुमचं जेवण झालं का दादा? आमचं आता थोड्या वेळाने होईल. आणि पाऊस आहे का तुमच्या इकडे ते पण सांगा.
एक नंबर लाईक. यूट्यूबची मावशी, आमच्याकडे पण नाही बाबा पाऊस. हो मावशी, आमच्याकडे का सकाळ दुपारी आला होता काल बी आणि सकाळी पण आला होता थोडासा. कसं वाटतंय सांगा आमच्या इकडे. पहिल्या लाईव्हमध्ये फरक राहिला का नाही आता? पहिली लाईव्ह अंधारात असायची, आता लाईव्ह भरपूर उजेडात आहे. प्रत्येक 16 खांब इथं, रस्त्यापासून 16 खांब इथं. नको बाबा पाऊस, पावसाने लय काशीत घातली, बेकार केलंय पावसाने. हा का कसं लाइटिंग दिसतंय. छाता छान वातावरण आहे. आणि मावशी, एका इकडं द्राक्षाची बाग आहे. ही द्राक्षाची बाग आहे ते वाईनची. आणि त्याच्या पलीकडं पण वाईनच आहे आणि वर आहे ना बँगलोर म्हणून द्राक्ष आहे. आमच्या इकडं खाण्याची द्राक्ष म्हणून बँगलोरच ओळखली जाते जास्त. नाही दिसत. मी व्हिडिओ टाकीन आता अंधारात, म्हणजे इकडून उजेड पडतोय त्याच्यामुळे समजत नाही त्याच्यात. अंधार आहे. मी व्हिडिओ टाकीन मग सकाळ. तुमच्या हाताचं आहे का बरोबर? मावशी, मेणबत्ती आहे का तुमच्यात? आणि एक भीमसेन कापूर आणि थोडं गरम करायचं, त्याच्यात थोडंसं तेल टाकायचं, खोबरेल तेल किंवा मोहरीचं तेल, ते मिक्स करून गरम करायचं, मलम तयार होईन आणि मलम ते लावून बघा बरं जरा, हाडाच्या आतमधली सूज दुखणं कमी येतं, हात वळण्यात मदत होती. लय जुनं दुखणं आहे, किती बी जुनं असू द्या. माझं जवळजवळ 7-8 वर्षापासून माझं मणकं दुखत होतं, त्याने कमी आलेले आहेत. नाहीतर मला असं उभा राहायला त्रास व्हायचा ना, आणि पाठीचं मणकं दुखायला लागलं की मग हे करायचं आम्ही. किती जुनं दुखणं असलं तर काय होतं, मावळाची मेनामध्ये लाळ असते ना, आणि त्या लाळीमुळं किती बी जुनं दुखणं असलं तरी ती बरं होतं. आणखीन मुंग्यांची माती, आंबट चिंचचा पाला ती वाटून गरम करून त्याचं पण लेप दिला तरी पण ते आतली सूज ही कमी होत राहते.
आणि तुमच्याकडं नवरात्रीचं कसं काय चाललंय? आमच्याकडं तर धडाकेबाज चाललंय. आमच्या इकडं गाण्याचे कार्यक्रम असतात. बोला, कमेंट करा, नुसतं डोकवू नका म्हणा. मनगट पॅक झाले आहे. मनगट पॅक जरी झालं असलं तरी ते ढिल्ल होणार ना त्याच्यामुळं. बघा करून थोडंसं अर्ध्या मेणबत्तीचा प्रयोग करून. घटस्थापना केली आताच. आम्ही पण दुपारी केली. आमच्या घरचं धरून इथं वस्ती 6 ठिकाणी बसवायसाठी जावं लागतं. का तर आपल्याकडं माळपरड असल्यामुळे त्यांनी बोलावलं की जावं लागतं ना. ते फोटो काढायचा कम्युनिटी पोस्टला टाकायसाठी, पण नाही काढलं. हो का? मी प्रयोग केलेला आहे इथं आणि त्याच्यामुळे आम्हाला चांगला फरक पडलेला आहे. पण तुम्ही पण हे करा. किती फायदा होतोय ते पण मला सांगा. व्हिडिओ मग नाही बनवला, आता सकाळ व्हिडिओ टाकीन. घट बसवलेला आहे तर जेवण आहे. बर, बाय बाय. आहे तर घर बघा कसं आहे. दरवाजा पण आहे. चला, आम्ही पण आता खिचडी खाणार आहे. 20 मिनिटं पूर्ण झालं की बंद करणार. बोला, एक जण कोण आहे ते? ममताताई नमस्कार. नमस्कार. तुम्हाला पण नमस्कार माझ्याकडून. बोला, जेवण झाले का? नाही, आता करायचं जेवण. आताशी 8 वाजत आलेले आहेत. तुमचं झालं का सांगा.
तुमचे पण छान व्हिडिओ असतात. Like done. म्हणलं आज बघावं म्हणलं किती लाईव्हला येते ती लोक, मग त्याच्यानंतर ना घ्यायची नाही घ्यायची ठरवायचं. तुम्हाला हंस दाखवू का? हंस आहे ते आमच्या इथं. धन्यवाद दादा. थांबा एक मिनिट, हंस कशी वरडतात बघा तुम्ही. रस्त्यावर बसले ती. हो का? लक्ष्मण दादा किती दिवस हा प्रयोग करायचा म्हणतात का? ते एक झेंडूबामचे डबे परत तयार करायचा. झेंडूबामचा जसा प्रयोग करता तसं केलं तरी चालतं आणि त्याच्यामुळं आपल्याला काय अडचण येत नाही आणि त्याचं साईड इफेक्ट काही नाही, पण कमी होता, हाडाच्या आतमधली सूज कमी होती आणि हाडाच्या आतमधली सूज कमी झाली तरच तुमचं दुखणं थांबणार आहे. तुमचे हाडाच्या आतमध्ये जी काय म्हणते ते सांधे भरून येते, तर त्याच्यासाठी तर महत्वाचं आहे ना ते. आम्ही कमीत कमी मी बऱ्याच जणांना बनवून पण दिलेलं आहे, पण कसं आहे माणसाला कसं आहे, पैसे घेतलं की माणूस खोटं पण बोलतं आणि फरक पडला तरी नाही म्हणून सांगते ती. का तर आपण माहिती सांगावं म्हणून. छातीत दुखले हा प्रयोग केला. हा दादा, छातीत पण दुखत असू द्या, खांदा दुखत असू द्या, तुमचं मणकं दुखत असू द्या, पाटण कुठंही दुखत असू द्या, पायाचं गोळं वर सरकत असतील तरी पण जमतंय. म्हणजे काय अडचण येत नाही आणि सगळं आयुर्वेदिकच आहे. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. ममताताईंनी सपोर्टिंग कमेंट पाठवले आहेत. ओम साईराम, ओम साईराम, साई श्याम.
आणि ममताताई, साईबाबांचे एका भिंतीत आहे का नाही विटांच्या असा चेहरा दिसतो. मी लय दिवसापूर्वी व्हिडिओ बघितलेला आहे. पण एकदा असं काय झालं, घरात बसल्या बसल्या मी मालिकाच बघत होतो मोबाईलची, पण जे घरातल्या आरशाचा रिफ्लेक्ट आहे का ना भिंतीवर आहे ना, तसंच सेम दिसायचा. चला बाय बाय. बोला, कोण आहे कमेंट करा. साई श्याम ओम साई राम हो, तुझे नामची कर. साई राम ओम साई ओम साई ओम साई राम ओम साई राम ओम साई राम ओम साई राम. किती? 8:16. लक्ष्मण दादा आहेत का गेले? बोला, कमेंट करा. आपल्या लाईव्हमध्ये असंच काहीतरी नवीन माणसाला प्रयोग करण्यासाठी मिळणार आहेत. पण कसं आहे, माणसं आपल्या लाईव्ह येत नाहीत जास्त. ज्यांना यायचं त्यांनी यावे, तसं काय नाही आपलं. चला, सगळ्यांना बाय बाय.